नमस्कार मित्रांनो, आज आहे 23 मार्च 2025, राजूरचा रविवार बैल बाजार. मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार. च्या बाजारामध्ये एवढ्या काही प्रमाणात बैलजोड्या आलेल्या नाही मित्रांनो. मित्रांनो, राजूरचा बैल बाजार हा रविवारी फक्त 10च्या समोर चालू होतो मित्रांनो आणि 2 वाजेपर्यंतच असतो रविवारचा बाजार. 2च्या नंतर बाजार फुटतो मित्रांनो. बघू शकता जोड्या शकता मित्रांनो. समोरील बैलजोडी ही गावरान बैलजोडी आहे. खतरनाक क्वालिटीची बैलजोडी. कुठलची बाई जोडी?
निगाव.
सनेगाव. Shetkari का व्यापारी?
Shetkari.
शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो, पूर्ण खात्रीची. कसे दातात बाया?
बैल होईल कडदाट करून.
दाती बैल का? दाती झालेली आहे मित्रांनो ही जोडी. बघू शकता, अंगात जबरदस्त अशी भरलेली बैलजोडी मित्रांनो. शेतकऱ्याच्या जोडीची पूर्ण गॅरंटी असते मित्रांनो. बघू शकता, कामाची पूर्ण गॅरंटी असेल ना?
हो.
कामाची पूर्ण गॅरंटी घेत आहे मित्रांनो शेतकरी. बघू शकता, अंगात जबरदस्त असे भरलेली बैलजोडी मित्रांनो. किंमत काय सांगते बाई याची?
1,10,000.
एकदा मागणी झाली घ्यायची?
हा, 90ला मागली.
90ची मागणी झाली का? फायनल किती सांगता मग?
फायनल 95.
95,000. 90ची मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची. फायनल 95,000 सांगताय. बघू शकता जोडी. स्पर्धेत बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता, जबरदस्त अंगात भरलेली बैलजोडी मित्रांनो ही.
शनिगाव.
मोबाईल नंबर सांगा एकदा भैया.
9075469338.
9075469338. सनेगावच्या शेतकऱ्याची बैलजोडी. बघू शकता, खिलार पटावरला आहे का? हो. नंबर पटावरला बरं आहे मित्रांनो. फुलकरणचा खिलार, टॉप क्वालिटीचा खिलार वर आहे मित्रांनो. बघू शकता, अंगात जबरदस्त भरलेला असा गोरा आहे. कसा आहे दातात हो?
आजा दादा.
बिंदात आहे का? बघू शकता, मोठ्या मापाचा आहे मित्रांनो, आणखीन बिंदात आहे. एकच नंबर वर आहे.
जबरदस्त. आणलेला आहे पटावर?
आणलेला.
आणलेला आहे का? नंबर गिंबर काढलेला आहे का एखाद्या वेळेस?
नाही, कच्ची पट्टीवर आणायला.
कच्च्या पट्टीवर आणले का? कच्च्या पट्टीवर आणलेला आहे मित्रांनो. किंमत काय सांगता त्याची?
55,000.
55,000.
हो.
मागणी झाली त्याची?
हा, मागते.
कितीची मागणी झाली?
40-42ला मागते.
40-42ची मागणी झालेली आहे मित्रांनो. फायनल किती होईल मग?
50 आले तर.
फायनल 50. 50 सांगता मित्रांनो फायनल. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल, बघू शकता. कुठलचे आहे तुम्ही?
दानापूर, तालुका भोकरदन.
दानापूर. दानापूरचे मित्रांनो. Shetkari की व्यापारी?
व्यापारी दादा.
व्यापारी आहे का? प्रत्येक रविवारी येता का राजूरला?
हो.
हो का? मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
9730 33 22 31.
9730 33 22 31. मोबाईल नंबर मित्रांनो व्यापाराचा.
ये
कुठलची बाया जोडी? जोडी कुठलची आहे?
कांदा बाजार.
तांडा बाजारची आहे का? कसे दातात हे? दाती झालेले आहे का?
सरकट जाते.
कडकडे दाते का?
करदात.
दाती दाती झालेले आहे मित्रांनो, हे बघू शकता जोडी. पूर्ण कामाची गॅरंटी घ्यायची.
सगळे कामाची गॅरंटी.
किंमत काय सांगता याची?
यांची 85.
85,000.
हा.
मागणी झाली का?
मागणी झाली.
कितीची मागणी झाली?
75ला मागते.
75ची मागणी झालेली आहे.
हा.
फायनल किती सांगता मग?
82 सांगितले फायनल.
82,000.
वापस.
82,000 सांगता मित्रांनो फायनल. पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9022 74 30 20.
9022 74 30 20.
हा.
हा गोरा नागोरी तुमचाच आहे का?
आमचं आहे.
हा कसा दातात?
बिंदा ते.
बिंदात आहे का? भयावर रे थोडासा समोरवर.
पुढं वर त्याला.
बघू शकता नागोरी गोरा मित्रांनो, बिंदात बच्चा आहे. परमार आणलेला आहे काय याला टांग्याला कशाला?
टांग्याला आणले.
टांग्याला आणले का?
हा.
टांग्याला आणलेला आहे मित्रांनो. बच्चा आता ते बघू शकता, लंबा लचक आहे. याची काय किंमत सांगता?
याची 50,000.
50,000.
हा.
फायनल किती होईल याची? फायनल सांगा.
फायनल 42ला होईल.
42.
हा.
काही कमी नाही का?
नाही.
42,000 सांगताय मित्रांनो फायनल, पण समोरासमोर सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
तुमचं नाव काय म्हणलं?
साकीब पठाण.
साकीब पठाण, तांडा बाजार.
टांडा बाजार.
सांगा एकदा मोबाईल नंबर.
90 22 74 30 20.
90 22 74 30 20. तर मित्रांनो, समोरील खिल्लार गोर्रा म्हैसूर, मोठ्या मापाचा खिल्लार गोर्रा आहे, बघू शकता मित्रांनो.
काही वाटे नाही, उगाच हे काही छे जा.
कुठं आहे भाई गोर्रा?
तुपेवाडी. तुपेवाडी.
पेवाडी. शंकरपाटावरला आहे का?
बदाम तिसरी आहे जोडी.
शंकरपाटावरला गोर्रा आहे मित्रांनो तुपेवाडीचा, बघू शकता गोर्रा. शंकरपटाचा गोर्रा आहे मित्रांनो हा, खिलार शंकरपट, बघू शकता गोर्रा. चार दात गोर्रा.
अजून चौसं व्हायचं बाकी आहे देव, चौसं व्हायचं बाकी अजून.
किती किंमत सांगतो भाई त्याची?
60,000.
60,000. मागणी झाली त्याची?
मागणी झाली त्याची का 45 50 पण झाली, पण आता कसं 60 ते म्हणून राहिले, पण ते मागणी चालू आहे अशी.
45-50ची मागणी झाली. ती फायनल 60 आहे का?
हं?
काही कमी होईल?
होईन 10-5 असं 1000-500 रुपये मागं पुढं होईन, असं होईन, 1000-500 मागं पुढं होईन.
सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता. 60,000 सांगताय फायनल ते, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होईल.
पाहून घे चांगलं आणि हाणून घे पुन्हा अजून बरं का. कोणत्या कामाला हाणून घे, गाडीला हाण, आवताला हाण, कुठं पटावर हाण, कुठं बी हाण.
मोबाईल नंबर सांगा एकदा भाई. मोबाईल नंबर
9 9 2 3 3 9 4 9 3 4.
9 9 2 3 3 9 4 9 3 4. गुलाल घेतलेला घ्या ना कुठं? हो का, गुलाल घेतलेला आहे मित्रांनो.
हे लोक काय करायचं तुम्ही विचार काय करा?
गोरा शकता जोड्या मित्रांनो. हे विकलेले आहे का? हे कसे दातात? हे दोन्ही करतात आहे का?
ते करतात होईल.
कामाची गॅरंटी होती?
हा.
केवढ्यात विकले?
71ला.
71,000त विक्री झालेली मित्रांनो यांची, बघू शकता. आणि ही जोडी
बाकी नाही, नाही बाकी.
हे कसे दातात?
ते साधाच करतात ते.
सहा दात कडदात आहे का? कामाला चालू आहे का?
हा.
पूर्ण कामाला चालू आहे?
पूर्ण कामाला काय चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. सहा दात कडदात जोडी ही केरळाच्या व्यापाऱ्याची.
बघा मित्रांनो, बाजारात बैल जोड्या कशा येतात खतरनाक. याची काय किंमत सांगता म्हणलं?
नाही, 675 आहे भाऊ.
आणि फायनल?
फायनल 5,000 देऊन टाकू.
65, 65,000 म्हणता मित्रांनो फायनल. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. आणखीन कोणती झोपली जोडी?
ते बी गेले पलीकडे. ते पण हा 55.
ते विकले. हे कोणचे? हे तुमचे का?
नाही, ते नाही आपले.
नाही का? ती केवढ्यात विकली?
ते का 55ला गेले पलीकडले.
55,000. 55,000 विक्री झालेली मित्रांनो या जोडीची. बघू शकता जोडी
बोला. म्हातारे होतं ना आता.
55,000,
55ला.
55,000. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8806 09 10 68.
8806 09 10 68. जोड्या कशी हो जोडी जातात?
खरंच करा दादा.
दोन्ही कडतात कराले का?
हो,
कामाची पूर्ण गॅरंटी का?
कामाला सगळे कामाला चालू आहे, गाडीला वखराला.
गाडी वाखराला पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. जोडीची बघू शकता, जोडी सारखी एक शिक्का बैल जोडी मित्रांनो, बघू शकता. पूर्ण कामाची गॅरंटी घेत आहे. किंमत काय सांगता त्याची?
त्याची 75 सांगताय.
मागणी झाली का?
मागणी झाली त्याला 62ला 63ला मागताय.
62-63ची मागणी झाली.
फायनल आपण 65ला देऊ.
फायनल 65,000.
हो, 65,000ला देऊ.
65,000 सांगता मित्रांनो फायनल.
ही सर चालू आहे त्यांचा घेणं तिकडे सौदा चालू आहे. 62ला 63ला मागताय.
हो का? तिकडे सौदा चालू आहे मित्रांनो त्यांचा, बघू शकता. 62-63ला मागताय, फायनल 65,000 सांगताय. बघू शकता जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
90 21 21 93 64.
90 21 21 93 64.
हो.
शकता जोडी, एक शिक्का जोडी मित्रांनो. दोनच आहे का आपले?
नाही का, 20 आणले होते आपण, 12-13 ऐकले, 7-8 राहिले फक्त.
20 आणले होते, 7-8 राहिले. हे आपली जोडी का?
हा, हे 2-4 जोडे आपल्याला राहिले आता.
हे कशी जोडी जातात आता?
ते बी करतात त्याचे.
कडतात एक ते एक पूर्ण कामाची गॅरंटी का?
हो, ते पूर्ण कामाची गॅरंटी.
या का पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो या जोडीची बी. त्याची काय किंमत सांगता?
त्यांचे 85 सांगताय.
85.
हो, 75ला देऊ फायनल.
फायनल 75,000 सांगता मित्रांनो. सौदात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. ती नागोरी आपलीच आहे का?
नागोरी बी आपले.
हो का? बघू शकता नागोरी जोडी मित्रांनो. ते कसे आहेत आता नागोरी?
ते 6-6 ते
6-6 जाते ते. ते आणलेले आहे कामाला, थोडेफार आणलेले आहे कामाला.
थोडेफार आता पण ना. हा.
6-6 दात जोडी मित्रांनो, हे थोडेफारच कामाला आणलेले आहे, बघू शकता.
जोडी.
60 देईल तुम्ही, 60 आणि 2 ला मागितले ना.
किंमत काय सांगता ते नागोरीची?
95 सांगते त्यांची.
95,000. 95,000 सांगते मित्रांनो या जोडीची किंमत. मागणी झाली घ्यायची नाही का?
नाही, त्याला मागत नाही ना.
फायनल?
ते आता कमी चालते काय, आता होली झाली ना, आता कमी विकते ते.
हा,
काहून का ते कमी चालू येत नाही जास्ती करून.
हो का? होळी झाल्याच नंतर नागोरी जोड्या कमी येते का?
कमी एक एकच नाही जास्ती करून.
एकत नाही जास्त?
काहून का ते का आणले कमी आणले त्या त्याला लावणं पडता, शिकवणं पडतं.
हा हा हा
आता कसं आहे, उन्हाळ्यात कोण शिकवत?
टाइम नाही राहिला एवढा आहे की नाही? फायनल किती किंमत होईल त्याची?
85ला देऊ पण फायनल.
85,000 फायनल. 85,000 सांगताय मित्रांनो फायनल त्यांची. बघू शकता जोडी.
Shetkari सारखं राहायचं बस. शेतकऱ्याला रुपये द्यायचा नाही, त्याला रुपये द्यायचं नाही.
फायनल किती होईल? बोला ना, केवढ्यात घेत्या?
हा.
कसे जोडी दाता ती?
करता ते हो.
दोन्ही कडदात आहे का?
हो.
कामाला चालू आहे पूर्ण?
हो.
कडदात जोडी मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी आहे. बघू शकता जोडी.
नागोरची म्हणाले वाटतं ती.
ही पण जोडी त्यांचीच आहे मित्रांनो. किंमत काय सांगता याची?
सांगायचे 95.
95,000 सांगायचे. आणि फायनल किती होईल द्यायचे?
काही फायनल 80 कमी जास्त ना.
हो का? 80,000 सांगताय मित्रांनो. अजून सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी, जबरदस्त जोडी आहे मित्रांनो. अंगात जबरदस्त अशी भरलेली बैल जोडी आहे. ही दावण आहे का पूर्ण?
हो, हे सगळी जाऊ.
हो का? ही मोठी जोडी कशी आहे?
वो भी करता ते वो.
कडदात आहे ती बी?
हा.
पूर्ण कामाची गॅरंटी त्यांची पण.
सगळे कामाचे गाडी.
त्याची किंमत काय सांगता?
त्यांची 95 सांग.
95,000. फायनल किती होईल त्याची?
कमी जास्त होईल फायनल.
सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता जोड्या केरळ व्यापारी मित्रांनो, खूप मोठी धावण असते त्यांची. बघू शकता त्यांच्या जोड्या या कंटिन्यू त्यांच्या दावणीला खूप साऱ्या बैल जोड्या असतात मित्रांनो. बघू शकता टॉप क्वालिटीचे बैल जोड्या असतात त्यांच्या दावणीला.